नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, साडी हा भारतीय स्त्रियांचा मुख्य पोशाख आहे. साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन आपल्याला रोजच पाहायला मिळतात. तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर अशी लाईट वेट साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे मंडळी. ही आहे अतिशय सुंदर अशी beautiful chinon crush with floral printed केलेली एम्ब्रॉयडरी बुट्टीवरची साडी. या साडीवरती देखील तुम्हाला नाजूक अशी बॉर्डर लेस पाहायला मिळत आहे. ही हँडवर्कची मोती वर्क केलेली लेस बॉर्डर आहे मंडळी. त्याचप्रमाणे मॅचिंग असा डिजिटल प्रिंटेड केलेला वर्क केलेला ब्लाऊज पीस तुम्हाला देखील ह्या साडीवरती पाहायला मिळत आहे. ही अतिशय सुंदर अशी शिफॉनची साडी, यावरती तुम्हाला बुट्टी वर्क देखील एम्ब्रॉयडरी वर्कची बुट्टी वर्क पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी कॅन्डी क्रेप असलेली रिको सिल्क साडी आहे. ही सध्या न्यू लॉन्च झालेली आहे. त्याच्यावरती तुम्हाला हत्तीची प्रिंट केलेली फ्लावर डिझाईनची जरी जॅकवरची अतिशय सुंदर अशी नाजूक बॉर्डरलेस सुद्धा पाहायला मिळत आहे व तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस मिळत आहे. त्याचप्रमाणे सुद्धा बांधणी प्रिंटमध्ये अतिशय सुंदर अशी जॉर्जेटची साडी आहे. ही तुम्ही डेलिव्हरीसाठी सुद्धा हमखास परिधान करू शकतात. लाईट वेट असल्यामुळे ह्या साडी दिसायला अगदी आकर्षक कलर कॉम्बिनेशनमध्ये उठावदार कलरांमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहे. या साडींमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस सुद्धा मिळत आहे. मंडळी, तुम्ही जर रोज दिवसेंदिवस साड्या खरेदी करणं उत्सुक असाल, म्हणजे ट्रेंडिंग साड्या खरेदी करणं उत्सुक असाल, तर तुमच्यासाठी अशा लाईट वेट साड्या व न्यू लॉन्च झालेल्या साडींचं कलेक्शन रोजच घेऊन येत असते मंडळी. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी तुम्हाला जर लग्न पार्टी फंक्शनसाठी अशा प्रकारच्या शिबोरी प्रिंटेड केलेल्या चिनून साड्या आहेत. ही सुद्धा नवीन लॉन्च झालेली आहे. ह्या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी ब्युटिफुल मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी कोडिंग सिक्वेन्स वर्क केलेली लेस आहे. या साडीवरती अधिकच ग्लॅमर तुम्हाला मिळू शकतो तुम्ही नेसल्यावरती. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी विचित्रा सिल्क साडी आहे. ही सुद्धा खूप सुंदर ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क व कटवर्क या साडीच्या बॉर्डरला लावण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सेम रंगाचा ब्लाऊज पीस देखील त्याच्यावरती तुम्हाला लाईट अशी हलक्या रंगाची सिल्वर रंगाची जरी जॅकवरची पूर्णपणे वर्क पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी बॉर्डर या साडीला पानाफुलाची नक्षीकाम या साडीच्या बॉर्डरला व तसेच ब्लाऊज पीसवरती देखील तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळत आहे. मंडळी, ही अतिशय सुंदर अशी लाईट वेट व चमकणारा कापडमध्ये या साड्या तुमच्यासाठी अधिकच आकर्षक ब्युटिफुल साड्या तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे जर तुम्हाला लग्न कार्यक्रमांसाठी जर हेवी डिझायनरच्या साड्या नेसायला आवडत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर अशी विचित्रा सिल्क साडी तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. खूप सुंदर अशी ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी जरी वेविंगनी व सिरोस्की वर्क डायमंडनी या साडीवरती कलाकृतींनी तुम्हाला वर्क पाहायला मिळत आहे. पूर्ण साडीवरती डायमंड वर्क सिरोस्की वर्क पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी कटवर्क मोत्याची लेसने या साडीच्या वर्कला फिनिशिंग येत आहे. अतिशय सुंदर अशी लाईट वेट साडी आहे मंडळी. त्याचप्रमाणे कलर कॉम्बिनेशनमध्ये अगदी उठावदार कलर, 6 कलर ऑप्शन्स ह्या साडींमध्ये तुम्हाला सुद्धा मिळत आहे. अधिकच ग्लॅमर व ट्रेंडिंग हाय क्लास दिसण्यासाठी, मॉडर्न दिसण्यासाठी तुम्हाला जर अशा प्रकारच्या विचित्रा सिल्क खरेदी करायच्या उत्सुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच स्क्रीनवरती देखील व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. मंडळी चॅनलवरती नवीन आले असाल व चॅनल देखील सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.